नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for TET मध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण मानसशास्त्राच्या महत्त्वाच्या नोट्स पाहत आहोत आणि अतिशय महत्त्वाच्या व रेअर अशा नोट्स पाहत आहोत. सध्या आपण मानसशास्त्राच्या नोट्समध्ये मानसशास्त्राच्या व्याख्या पाहिल्या, ते की 5 व्हिडिओमध्ये पाहिल्या. त्यानंतर मानवी शरीरातील विविध ग्रंथी याचे 4 व्हिडिओ पाहिले, हे झाले टोटल 9. आणि त्यानंतर आपण 10वा व्हिडिओ पाहायला सुरुवात केला, विशेष गरजा असणारी बालके. याच्यामध्ये आपण त्यामध्ये दृष्टीदोष हा 10वा व्हिडिओ पाहिला. त्यानंतर कर्णबधीर मुले यांच्यावर 11वा व्हिडिओ पाहिला. त्यानंतर मतिमंदत्व मुले व स्वमग्न मुले यांच्यावर आपण 12वा व्हिडिओ पाहिला. तर आजचा हा आपला मानसशास्त्राच्या नोट्समधला 13वा व्हिडिओ असणार आहे आणि मानसशास्त्राच्या प्लेलिस्टमधला 14वा व्हिडिओ आणि एक मानसशास्त्राचा सिलेबस आहे, त्याच्यामुळे ते 14 व्हिडिओ झालेले आहेत. तर आता आजचा हा 13वा व्हिडिओ आहे नोट्सचा, लक्षात घ्या. आत्तापर्यंत आपण 12 व्हिडिओ पाहिले नोट्सच्या स्वरूपाचे, कुणी अद्याप आत्तापर्यंत पाहिले नसेल तर ते नोट्स पाहून घ्या, अतिशय महत्त्वाचे रेअर आहेत, ते तुम्हाला इतर कुठल्याही पुस्तकामध्ये भेटणार नाही आहेत. आणि आपल्या शिक्षक पात्रता परीक्षा मानसशास्त्र किंवा बालमानसशास्त्र पेपर 1 असो की पेपर 2 अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर विशेष गरजा असणारी बालके याच्यामधला आपण हा आजचा चौथा व्हिडिओ पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण 3 व्हिडिओ आता आपण कोणाकोणा संदर्भात पाहिले. पहिला व्हिडिओ हा पाहिला आपण दृष्टीदोष, त्यानंतर दुसरा व्हिडिओ पाहिला आपण कुठला, कर्णबधीर मुले, आणि तिसरा व्हिडिओ पाहिला मतिमंद मुले व स्वमग्न मुले. तर आता आजचा हा चौथा व्हिडिओ आहे आणि या चौथ्या व्हिडिओमध्ये आपण 3 बालकांबद्दल माहिती पाहणार आहोत आणि तीही एकदम शॉर्टमध्ये सविस्तरपणे समजेल अशा भाषेमध्ये, साध्या सरळ आमच्या लातुरी भाषेमध्ये. तर याच्यामध्ये आपण अस्थिव्यंग किंवा विकलांग मुले पाहणार आहोत, त्यानंतर सर्जनशील मुले पाहणार आहोत. याच्यावर हमखास प्रश्न पडलेला असतो, TET असो किंवा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी असो किंवा आपली केंद्राची शिक्षक पात्रता परीक्षा असो, दरवेळेस याच्यावर प्रश्न असतो. त्यानंतर आहे मेंदूचा पक्षाघात असणारी मुले. तर आता अवांतर चर्चा न करता आपण विशेष गरजा असणाऱ्या बालकांमध्ये पाचवा जो काही प्रकार आहे किंवा पाचवं जे काही बालक आहे ते किंवा पाचवे जे काही मुले आहेत ते पाहू. ते आहेत अस्थिव्यंग किंवा विकलांग मुले. आता अस्थिव्यंग किंवा विकलांग मुले कशाला म्हणतात ते पाहू. तर शारीरिक दोषांमध्ये सांधे, स्नायू, हाडे यांमध्ये हात, पाय या अवयवांच्या हालचालीवर व कार्यशीलतेवर येणाऱ्या मर्यादांना अस्थिव्यंग किंवा विकलांग मुले असे म्हणतात. आलं लक्षात?
शारीरिक दोषामध्ये सांधे, स्नायू, हाडे यांमध्ये हात व पाय या अवयवांच्या हालचालींवर व कार्यशीलतेवर येणाऱ्या मर्यादांना अस्थिव्यंग असे म्हणतात. मग आता या अस्थिव्यंग मुलांसाठी शिक्षकाने करायच्या उपाययोजना कोणत्या असतील? तर या अस्थिव्यंग मुलांसाठी शिक्षकाने करायच्या उपाययोजना ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या करायलाच हव्या. आता याच्या अस्थिव्यंगामध्ये तेवढे काही प्रकार महत्त्वाचे नाही आहेत, ते परीक्षेला विचारले जात नाहीत. ह्याच्यामध्ये काय विचारलं जातं, अस्थिव्यंग म्हणजे काय किंवा विकलांग मुले कशाला म्हणतात, मग याचे प्रकार काय आहेत, एवढंच विचारलं जातं. तर आता याच्यामध्ये अस्थिव्यंग मुलांसाठी शिक्षकांनी करायच्या उपाययोजना कोणत्या आहेत? तर यांमध्ये सर्वसामान्य मुलांबरोबर बसून घेणे व शिकून घेणे. आता हे अस्थिव्यंग म्हणजे कळालं का? सांधे, स्नायू व हाडे किंवा ते हातामधूनच थोडंसं अपंगत्व येतं, हात वाकडा असतो किंवा काही त्यांना चालता येत नाही, ते मग गुडघ्यापासून ते हे झालेले असते पाय, किंवा हातमधूनच वाकडा असतो किंवा हात पंजापासून वाकडा असतो, हे झाले अस्थिव्यंग आणि अशा प्रकारचे मुलं असतात. मग यांच्यासाठी शिक्षकांनी उपाययोजना काय करायच्या असतात? तर त्यांना सर्वसामान्य मुलांबरोबर बसून शिक्षण देणं आवश्यक असतं. त्यानंतर त्यांना वैयक्तिक लक्ष देणं गरजेचं असतं, कारण हे ऑलरेडी विकलांग आहेत, अपंगत्व आलेलं आहे, मग त्यामुळे यांच्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं असतं, कारण हे विशेष गरजा असणारे बालके आहेत, त्यामुळे आपण यांच्यावर विशेष लक्ष देणं गरजेचं असतं. त्या मुलांना प्रेरणा देणं गरजेचं असतं. त्यानंतर त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं असतं. You can do it, तू करू शकतोस, तू प्रयत्न कर, हार नको मानू, तू करू शकतोस, 100% करू शकतोस, कमॉन, शाबाश, अशा प्रकारचे त्यांना प्रेरणा द्यायला पाहिजे, प्रोत्साहन द्यायला पाहिजे. त्यानंतर त्यांना त्यांच्या चांगल्या कामांचे किंवा गुणांचे कौतुक करायला पाहिजे. आता शाळेमध्ये असे व्यक्ती असतील, असे मुलं असतील की ते विकलांग आहेत किंवा अस्थिव्यंग आहेत हाडांनी वगैरे, तर यांच्या साध्या साध्या गोष्टीला आपण त्यांचं कौतुक करायला हवं. यांचं कौतुक केल्यानंतर ते शिक्षणाच्या प्रवाहामध्ये लवकर येतात आणि ते मिळून मिसळून राहतात व त्यांना इतर मुलांपेक्षा आपण वेगळे आहोत याची जाणीव होत नाहीये. आता मला याच्यावरून एक किस्सा आठवला की ज्यावेळेस मी 2016-17च्या वेळेस, 15, 16, 17 यावेळेस मी शाळेत शिकवायला जात होतो. आमच्या संस्कारवर्धनी प्राथमिक व माध्यमिक या विद्यालयामध्ये शिकवायला जात होतो. त्यावेळेस मी चौथीचा वर्ग घेत होतो. त्या चौथीच्या वर्गामध्ये एक असाच विद्यार्थी होता की तो हातापासून, जो हाताचा पंजा असतो ना, तिथून त्याचा हात असा मुडपल्यासारखा होता. आणि तो विद्यार्थी सुरुवातीला वर्गामध्ये कोणालाच बोलायचं नाही, काय नाही. मग मी गेल्यानंतर ते त्या वर्गावर शिकवायला गेल्यानंतर मला कळालं की असं जाणीव झाली की हा अस्थिव्यंग आहे.
मग हा काय कोणाला बोलत नाही काय नाही, का का असं हे राहतो. मग नंतर कळालं की मी त्या शाळेवर जाण्यापूर्वीचे जे काही दुसरे शिक्षक होते ते त्याला खूप जरा मारत होते किंवा त्याला रागाने बोलत होते, त्यामुळे तो कोणाशी बोलायचा नाही, मिसळून राहायचा नाही. मग मी गेल्यानंतर मग हळूहळू ओळख झाली, ओळख करून घेतली. मग असंच बोलत बोलत कळालं की त्याला गाणं म्हणायला आवडतं. मग त्यानं गाणं म्हणलं, गाणं म्हणलं की वर्गातले सगळेजण हसायला लागले. मग वर्गातल्या सगळ्यांना समजून सांगितलं की हसायचं नाही, हसू नका, ज्यांना हसतंय त्यांना परत गाणं म्हणायचं. मग परत कोणी का हसलं नाही, त्यानं गाणं म्हणलं, आवाज तितका चांगला नव्हता तरीसुद्धा मी त्याच्या गाण्याचं कौतुक केलं. मग तो म्हणला, सर मला डान्स करायलासुद्धा आवडतं. मग तरीसुद्धा तो हातानं आणि पायानं हे असतानासुद्धा समोर येऊन डान्स करायला तयार झाला, डान्स केला, खूप छान वाटलं. त्याचं कौतुक केलं, त्यालाही खूप छान वाटलं. मग त्या दिवसापासून त्यानं शाळा कधीही बुडवली नाही आहे आणि त्याला वर्गामध्ये आपण वेगळे आहोत याचीसुद्धा जाणीव झाली नाही. ह्या अशा गोष्टी असतात, साध्या साध्या गोष्टी असतात. आपण जर त्यांच्यासोबत असं केलं तर ते सुद्धा सर्वांसोबत मिळून मिसळून राहतात. त्यामुळं त्या अशा मुलांना सर्वसामान्य मुलांसमोर बसून शिक्षण देणे गरजेचं असतं, त्यांना वैयक्तिक लक्ष देणे गरजेचं असतं. जसं की मी त्या मुलाला वैयक्तिक लक्ष दिलं, त्याचा आत्मविश्वास वाढवला, त्याला प्रेरणा दिली, त्याला प्रोत्साहन दिलं, त्याच्या मनातील गुंता जाणून घेतला, त्याला आपलंसं केलं, त्यावेळेस कुठं तो त्या हसत खेळता झाला. तसंच मुलांना प्रेरणा देणं गरजेचं असतं, प्रोत्साहन देणं गरजेचं असतं. आता त्याच्या संदर्भात माझ्याकडे ऑलरेडी व्हिडिओसुद्धा आहेत. तो शाळेत डान्स करताना, तो बोलताना ते किती छान त्याच्या निरागस किती छान हसत होता. मी त्यावेळेस ते व्हिडिओ रेकॉर्ड केलेले आहेत ते माझ्याकडे. असो, त्यांच्या चांगल्या गुणांचे कौतुक करणं, जसं की मी त्या मुलाचं केलं होतं तसं त्यांचं कौतुक करायला हवं. त्यांच्या शाळेविषयी गोडी निर्माण करणं किंवा लावणं. आता मी एक तुम्हाला त्याचं उदाहरण दिलं होतं, त्याच्यामध्येच हे आलेलं आहे. त्यांच्यात समायोजन क्षमता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणे. आता असे मुलं कसे असतात, ते समायोजन करण्याशी थोडंसं असमर्थ असतात, कारण त्यांना वाटतं की आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत, त्यामुळे ते शाळेत यायला टाळतात, मुलांना बोलायला टाळतात किंवा भांडणं करतात, रागराग करतात किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसतात, असं होतं. तर त्यांना समायोजन करून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये विकसित करायला पाहिजे, त्यांना आपलंसं करून घेतलं पाहिजे. तर हे आहेत अस्थिव्यंग किंवा विकलांग मुले. याच्यामध्ये एवढंच विचारलं जातं, यांचे लक्षणे विचारले जातात आणि याच्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो हे विचारलं जातं किंवा याची एक व्याख्या विचारली जाते. आता आपण वळू सर्जनशील मुले. मग आता हे सर्जनशील मुले म्हणजे काय आहेत हे आपण सर्वप्रथम समजून घेऊ, याची डेफिनेशन, याची व्याख्या काय आहे ते समजून घेऊ. सर्जनशीलता म्हणजे नवनिर्माण क्षमता होय. सर्जनशील म्हणजे नवनिर्माण करण्याची क्षमता. समजलं? सर्जनशील म्हणजे नवनिर्माण करण्याची क्षमता होय, किंवा अपारंपरिक विचार प्रक्रिया म्हणजेच सर्जनशीलता होय. आता जे काही आपले पारंपरिक स्रोत असतात किंवा आपली पारंपरिक विचार करण्याची पद्धत असते ती सोडून अपारंपरिक विचार करण्याची प्रक्रिया म्हणजेच सर्जनशीलता होय. मग आता हे असे बालकं एकदम तीक्ष्ण असतात, चालाक असतात, त्यांचे चक्षु एकदम चाणक्य असतात, एकदम जबरदस्त असतात, हजर जबाबी असतात. मग आता अशा मुलांची लक्षणं काय असतात हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आता अशा मुलांची लक्षणे काय आहेत ते जाणून घेऊया. आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेला 2021ला विचारलेलं आहे, 17ला विचारलं आहे, 19ला विचारलेलं आहे, 18ला विचारलेलं आहे, 13ला सुद्धा विचारलेलं आहे. आणि पेपर 1 व पेपर 2 साठी तर हमखास विचारलं जातं, पेपर 2ला तर मस्तच आहे, येतच. तर आता यांच्यामध्ये या मुलांची लक्षणं काय आहेत, तर हे स्वनिर्णय क्षमता असते, यांच्यामध्ये स्वतःचा निर्णय स्वतः घेण्याची क्षमता असते, आत्मविश्वास असतो. हे विद्यार्थी अतिशय आत्मविश्वासू असतात. आपण इतक्या वेळ जेवढे पण बालके पाहिले याच्यामध्ये कुठेही असं आपल्याला जाणवलं नाही की आत्मविश्वास आहे, तर त्यांच्यामध्ये आपल्याला आत्मविश्वास निर्माण करावा लागतो. पण हे जे काही सर्जनशील बालके आहेत यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज अजिबात नाहीये. हे ऑलरेडी आत्मविश्वासू असतात, स्वतःचा निर्णय स्वतः घेतात, म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता असते. तसेच हे बालके आत्मविश्वासू सुद्धा असतात, प्रयत्नांना महत्त्व देणारे असतात. आता आपली थॉर्नडाईकची प्रयत्न प्रमाण पद्धती आहे, चुका चुका शिका, म्हणजे चुकातून माणूस शिकतो. पण हे त्याचंच अवलोकन करतात आणि हे व्यक्ती किंवा हे मुलं हे प्रयत्नांना महत्त्व देणारे असतात. आपलं चुकले ना, प्रयत्न केला पाहिजे, कसं येत नाही तेच बघतो, तो माझ्या पुढं कसं जातो, मी त्याच्या पुढे जातो, त्याने एवढे मार्क घेत नाही, मी त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स घेऊन दाखवतो. प्रयत्न करतात, हे असं असतात, त्यांच्यात आत्मविश्वास असतो आणि ते प्रयत्नांना महत्त्व देणारे असतात. चुकतंय ना, कसं चुकतंय तेच बघतो, आता कसं येत नाही ना तेच बघतो, असं करणारे असतात. मग वेगळ्या मार्गांनी विचार करणाऱ्या असतात. आता वेगळ्या मार्गाने विचार करणाऱ्या म्हणजे कसं, एखादं बुद्धिमत्ता असो किंवा गणित असो किंवा एखादी कुठलीही कृती असो किंवा एखादं कुठलंही कोड असो, येत नाही, सुटत नाही, का सुटत नाही, कसं सुटत नाही तेच बघतो, मग थोडासा वेगळा विचार करतात. आता आपल्याला घी सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती असं आहे ना, पण नाही. आता घी सीधी उंगली से ना निकले तो डब्बा ही फोडेंगे असे विचार करणारे असतात. सकारात्मक दृष्टिकोन असतो. इतक्या वेळेस आपण जेवढे काही बालकं पाहिले त्यांच्यामध्ये कुठेही आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन आढळला नाहीये. हे का सांगतोय, कारण तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर लवकर लक्षात येतं. आत्मविश्वास असतो, सकारात्मक दृष्टिकोन असतो, पण बाकी बालकांच्या ह्याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन असतो, आत्मविश्वास नसतो. आता हे सर्जनशील बालक असतात, त्यांच्यावर सकारात्मक दृष्टिकोन असतो. Yes I can do it, मी हे करू शकतो, मी हे करतो आणि मी हे करणारच, असा त्यांचा दृष्टिकोन असतो. आणि अशा व्यक्ती ह्या धाडसी असतात, पण मग अंततः प्रेरणादायी असतात. मग हे स्वतः प्रेरणादायी असतात, म्हणजे यांना स्वची जाणीव असते, मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे, मी काय करू शकतो, मी काय करू शकत नाही, याची स्वची जाणीव असते. आता या स्वचे भरपूर प्रकार आहेत, हे आपण वेगळ्या चॅप्टरमध्ये पाहू. आता परीक्षेमध्ये काय विचारलं जातं, असं दिलं जातं, स्वनिर्णय क्षमता असते, आत्मविश्वास असतो, धाडसी असतात आणि अंततः प्रेरणादायी असतात. वरील जे लक्षणे दाखवलेले आहेत ते विशेष गरजा असणाऱ्या बालकांमध्ये कोणाची आहेत? खाली पर्याय दिलेले असतात. अध्ययन अकार्यक्षम मुले, मेंदूचा पक्षाघात असणारे मुले, सर्जनशील मुले आणि मते स्वमग्न मुले. मग कन्फ्यूज व्हायचं नाही, डायरेक्ट सर्जनशील मुले हे वेगळं आहे, एकदम पॉझिटिव्ह दिसतंय, एकदम ताकदशील दिसायला लागले ना, तर सर्जनशील, नवनिर्माण करण्याची क्षमता म्हणजे सर्जनशील. हे आहेत सर्जनशील मुलांची लक्षणे. आता आपण सर्जनशील मुलांसाठी शिक्षकांनी करायच्या काय उपाययोजना आहेत त्या पाहू. आता सर्जनशील मुलांच्या बाबतीत शिक्षकांना तेवढंसं जास्त करायची काही आवश्यकता लागत नाहीये. आता याच्यामध्ये शिक्षकांनी काय करायचं असतं, फक्त भूमिका पालन करायचं असतं. आपली काय भूमिका आहे, ह्याला आपण कुठल्या डायरेक्शनमध्ये घेऊन जाऊ शकतो, ह्याला किती पुश करू शकतो, ह्याला आणखीन पुढं काय काय करायला लावू शकतो. फक्त आपण भूमिका द्यायची आणि त्या भूमिकेचं पालन करायचं, त्याला हे करायला लावायचं, आपण तर जो करत आहे ते पाहत बसायचं, म्हणजे भूमिका पालन करायची. त्यानंतर आहे सर्वांना समानतेची वागणूक देणे. आता अशा व्यक्ती कशा असतात, ज्याला चिडक्या असतात, त्यांना काय म्हणलं की सहसा सहन होत नाहीये, म्हणून अशा व्यक्तींना समानतेची वागणूक देणं खूप गरजेचं असतं. त्यांना सतत प्रश्न विचारायचं, कारण ते ऑलरेडी चाणाक्ष आहेत, प्रयत्नशील आहेत, धाडसी आहे, स्वची जाणीव आहे, स्वनिर्णय घेण्याची क्षमता आहे. मग अशांना प्रश्न विचारायचे, ते प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं देतात, प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं देतात, त्याच्यामुळे ते सर्जनशील आणखीन वाढतात. त्यानंतर आहे पोषक वातावरण निर्माण करणे. मग अशा मुलांना कसं आत्मविश्वास वगैरे जास्त असतो, थोडासा अहंभाव सुद्धा येण्याची गरज असते, त्यामुळे त्यांना पोषक वातावरण निर्माण करण्याची गरज असते, कारण ते अहमपणामध्ये जाऊ नये त्यासाठी त्यांच्यासाठी पोषक वातावरण तयार करावं लागतं. मुक्त प्रतिसादाचे स्वातंत्र्य करावं लागतं. अशा बालकांसाठी मुक्त प्रतिसादाचे स्वातंत्र्य देणं किंवा मुक्त प्रतिसादाचे स्वातंत्र्य करणं खूप गरजेचं आहे. का?
कारण अशा बालकांना गमवायचं नाही आहे, कारण हे एकतर धाडसी आहेत, स्वतःचा निर्णय स्वतः घेण्याची क्षमता आहे, मग ह्यांना पुश केल्यानंतर हे पुढं खूप काही करू शकतात. विविध कल्पनांचा आदर करणे. आता यांच्या मनामध्ये खूप काही वेगवेगळ्या कल्पना येतात, कारण हे वेगळ्या प्रकारचा विचार करतात, धाडसी आहेत, आत्मविश्वासू आहेत, स्वतःचा निर्णय स्वतः घेतात, मग वेगळ्या मार्गाने विचार करण्याची क्षमता यांच्यामध्ये असते. मग त्यामुळे हे विविध कल्पना करू शकतात, यांच्या मनामध्ये ह्या वेगवेगळ्या कल्पना येत असतात. मग त्या कल्पनांचा आपण आदर केला पाहिजे, त्या कल्पना जाणून घेतल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या कल्पनांचा आपण आदर करायला हवा. मग शालेय उपक्रम राबवावेत. यांच्यासाठी शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवायला हवेत. आता हे उपक्रम कुठल्याही क्षेत्राशी असतात. मग प्रेरणा, प्रोत्साहन देणं, अशा विद्यार्थ्यांना प्रेरणा पण द्यायला पाहिजे आणि प्रोत्साहन पण द्यायला पाहिजे, कारण अशा ह्यांना जर प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलं तर हे पुढे खूप काही करू शकतात. तर हे होते सर्जनशील मुले. यांच्यामध्ये सर्जनशील म्हणजे काय ते पाहिलं, सर्जनशील मुलांची लक्षणे काय आहेत ते सुद्धा पाहिलं. मग त्यानंतर सर्जनशील मुलांसाठी शिक्षकांनी करावयाच्या उपाययोजना हे सुद्धा आपण पाहिलं. मग आता आजच्या या व्हिडिओमधील आपण शेवटचा प्रकार पाहणार आहोत, मेंदूचा पक्षाघात असणारी मुले. मग आता ह्या मेंदूचा पक्षाघात असणारे मुले म्हणजे काय, तर मेंदूचा पक्षाघात म्हणजे मेंदूला झालेली इजा किंवा अपरिपक्व मेंदूमुळे शरीराची ढब व हालचालीत असणारी असंबद्धता होय. मेंदूचा पक्षाघात म्हणजे मेंदूला झालेली इजा किंवा अपरिपक्व मेंदूमुळे शरीराची ढब व हालचाली असणारी असंबद्धता होय. आता ही झाली व्याख्या. तर याच्यासाठी शिक्षकांनी करायच्या उपाययोजना काय आहेत, मेंदूचा पक्षाघात मुलांसाठी शिक्षकांनी करायच्या उपाययोजना काय आहेत, तर शैक्षणिक साहित्यांचा वापर करावा लागता. आता हे कसं आहे माहिती आहे का, मेंदूचा पक्षाघात म्हणजे काय, मेंदूला झालेली इजा किंवा अपरिपक्व मेंदूमुळे शरीराची ढब व हालचालीत असणारी असंबद्धता, म्हणजे जास्त त्यांचा मेंदूचा विकास होत नाहीये किंवा त्या मेंदूला झालेली इजा आहे, मग यांच्या हालचालीत असंबंध हालचाल होय किंवा असंबद्धता होय. मग यांच्यासाठी शिक्षकांनी उपाययोजना काय करायला पाहिजे, त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्यांचा वापर करायला पाहिजे, त्यांच्या ज्या काही सुप्त गुण आहेत त्यांना त्या सुप्त गुणांना वाव दिला पाहिजे, विविध अध्यापन पद्धतींचा आपण वापर केला पाहिजे, त्यानंतर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवला हवा. आपण सर्जनशील बालकामध्ये काय होतं, त्याच्यात आत्मविश्वास होता, पण बाकी सर्व बालकांमध्ये आत्मविश्वास वाढवावाच लागतो, एक कॉमन फॅक्ट आहे. मग या मेंदूचा पक्षाघात असणाऱ्या मुलांमध्ये आपण काय करायला पाहिजे, त्यांच्या काही ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे हे जाणून घेणं आणि समजून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेणं, त्यानंतर बैठक व्यवस्था करणे. यासाठी बैठक व्यवस्था करणं खूप गरजेचं असतं. आता परीक्षेमध्ये काय विचारलं जातं, एकतर लक्षणे विचारले जातात, उपाययोजना विचारले जातात, प्रकार विचारले जातात किंवा लक्षणे दिले जातात आणि हे लक्षणे कोणत्या ह्याची आहेत असं विचारलं जातं. तर हे झालं. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काय पाहिलं, अस्थिव्यंग किंवा विकलांग मुले याच्यामध्ये त्याची व्याख्या पाहिली, त्या अस्थिव्यंग मुलांसाठी शिक्षकांनी करायच्या उपाययोजना पाहिल्या. त्यानंतर आपण सर्जनशील मुले पाहिजे. सर्जनशील मुलामध्ये आपण थोडंसं जास्तच पाहिलं, सर्जनशील मुलांची व्याख्या पाहिली. त्यानंतर सर्जनशील मुलांसाठी शिक्षकांनी करायच्या उपाययोजना पाहिले, त्यांचे लक्षणं पाहिले. त्यानंतर आपण पाहिलं मेंदूचा पक्षाघात असणारी मुले याच्यावर व्याख्या पाहिली आणि याच्यावर शिक्षकांनी करायच्या उपाययोजना हे सुद्धा पाहिलं. आता हे आपण विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे 4 व्हिडिओ संपलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण जवळजवळ 7 प्रकार पाहिलेले आहेत. आता उरतात 3, कुठले? बाल गुन्हेगारी असणारी मुले, त्यानंतर अध्ययन अकार्यक्षम असणारी मुले आणि प्रज्ञावान असणारी मुले व शेवटी आहेत इम्पॉर्टंट टॉपिक. हा घटक हे जवळजवळ शेवटचा जो काही 5वा व्हिडिओ आहे तो जवळजवळ 40 ते 45 मिनिटाचा, जास्तीत जास्त 50 मिनिटाचा होऊ शकतो किंवा 1 ताससुद्धा लागू शकतो, एवढा मोठा आहे. आणि तो एक्सप्लेन करायला सुद्धा खूप भारी आहे, खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करू शकतो. आणि त्यानंतरचे काही महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह आहेत ते सुद्धा मी तुम्हाला ते सांगतो. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी सांगितलेलं समजत आहे नाही समजत आहे, किंवा माझी बोलण्याची स्टाईल प्रकार काय आहे, समजत आहे नाही समजत आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल बेल नोटिफिकेशन सेलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. आणि आपण 8 नोट्सच्या PDF launch केलेल्या आहेत, ह्या नोट्सचा लाभ घ्या, कारण कमी वेळ राहिलेला आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करायला मदत होईल. तर ह्या नोट्सचा फायदा घ्या. ह्याची प्रोसेस काय आहे हे स्क्रीनशॉट पाहून तुम्ही ह्या नोट्स परचेस करू शकता. तर ठीक आहे, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू आपण बाल गुन्हेगारी असणारे बालके. तर ठीक आहे, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू आपण विशेष गरजा असणारे बालकांमध्ये शेवटचे राहिलेले 3 बालके आहेत त्याच्याबद्दल महत्त्वाची माहिती पाहू.